जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. सिद्धलक्षण समास आपण उजळणी स्वरूपामध्ये श्री महाराजांच्या सेवेत पाहतोय. शिष्यानं प्रश्न विचारला आहे की निश्चय कोणता करायचा? त्यात सगळे प्रश्न आले, कसा करायचा, कशाबद्दल करायचा, कशासाठी करायचा वगैरे वगैरे. समर्थ उत्तरादाखल म्हणतायत की आधी खऱ्या देवाला ओळख, म्हणजे त्याची ओळखण सद्गुरूंकडून करून घे आणि भक्ताचं कसं लक्षण असतं तेही सद्गुरूंकडून जाणून घे. आता आपण ठरलेल्या दिवशी गोंदवल्याला गेलो किंवा पंढरपूरच्या वारीला गेलो किंवा आपल्या कामातून वेळ असल्यानंतर आपल्याला आळंदीला जायला जमलं किंवा घरातील आपण देवपूजा करतोय, हा दासबोध श्रवण करतोय, श्री महाराजांचं प्रवचन ऐकतो किंवा नामस्मरण करतो, म्हणजे आपण भक्त आहोत का? कोणती तरी कृती केली किंवा करत आहोत म्हणजे आपण भक्त असत नसून भक्त ही अवस्था आहे हे आपण समजून घेऊया. अर्थातच आपण जी काही सात्विक कृती करतो ती सर्व कृती आपल्याला भक्त होण्यासाठी सहाय्यभूत निश्चित ठरेल. त्यामुळं ती भक्तीची वाट नाही असं मुळीच नाही. पण भक्त म्हणजे काय आणि समर्थ जेव्हा म्हणतात की हे लक्षण तू समजून घे सद्गुरूंकडून, त्यावेळी त्याकडे सूक्ष्मतेनं पाहणं गरजेचं आहे. कारण समर्थ आता हे सिद्ध लक्षणात सांगत आहेत, बद्ध मुमुक्षु लक्षणात सांगत नाहीत. किंवा खरं ज्ञान काय असत नाही हे जे त्यांनी बहुधा ज्ञान निरूपणात सांगितलं त्यामध्ये हा ते उपदेश करत नाही आहेत. पूर्णपणे सिद्ध दशा सांगत असताना शिष्यानं प्रश्न केलाय आणि मग ते भक्तीचं महत्त्व सांगतायत किंवा ते लक्षण सद्गुरूंकडून जाणून घे म्हणतायत. याचा अर्थ समर्थांना वर करणी भक्ती इथं अपेक्षित नाही. अवस्थेबद्दल समर्थ सांगत आहेत आणि अवस्था ही लक्षणांनी प्रतिबिंबित होणार. असं पहा, एक स्त्री गर्भवती आहे, तिला 7वा महिना सुरू आहे, तर ते लक्षण तिच्या शरीरावरती दिसतं. गर्भारपणाचं कोणतंही लक्षण नाही आणि स्त्री जर म्हणायला लागली की मला 9वा महिना आहे, तर ते हास्यास्पद नाही का? कोकणात आपण गेलो आणि जमिनीवर पाऊल ठेवलं तर पावलाला लाल मातीच लागणार. समुद्रकिनारी गेलो तर रेतीच लागणार. तिथे आपल्याला बर्फ मिळणार नाही. म्हणजे ज्या ठिकाणी आपण आहे त्या ठिकाणचं लक्षण त्या ठिकाणी उपस्थित असतं. साधक हा भगवंताला वेगळेपणानं पाहत असतो. भगवंतच कशाला, प्रत्येक गोष्टीलाच तो वेगळेपणानं पाहतो, इंद्रियांच्या खिडकीतून पाहतो. ज्या डोळ्यांनी अन्नपदार्थ पाहतो त्याच डोळ्यांनी भगवंताची मूर्ती पाहतो. ज्या हातानं वस्त्रांना स्पर्श करतो त्याच हातानं भगवंताला स्पर्श करायला जातो. मग भगवंत कसा दिसणार किंवा त्याला स्पर्श होणार तरी कसा?
ही जी एक अडचण शिष्यापाशी असते त्याची कल्पना शिष्याला असत नाही, ती सद्गुरू करवून देतात. देव कोण आहे आणि तू नेमका कोण आहेस याची उकल सद्गुरू सांगतात. तुला अनुभव येतो निश्चित, पण अनुभव घेणारा इंद्रियांच्या मागे कोणीतरी आहे हे सद्गुरू सांगतात. नाहीतर हाताला स्पर्श कळला, पण हाताला कुणामुळं स्पर्श कळला? डोळ्यांना दृश्य दिसलं, पण कुणामुळं दिसलं इकडे शिष्याचं लक्ष असत नाही. ते लक्ष सद्गुरू वेधतात. खरी गोष्ट भगवंत म्हणून आपल्याच अंतरामध्ये स्थित आहे, स्थापित आहे याची जाणीव सद्गुरू करून देतात. आपल्याला इंद्रियांमधून अनुभव घेण्याची सवय असल्यामुळं आपली भक्ती म्हणजे इंद्रियांचा अनुभव अशा प्रकारची आहे. परमार्थामधील भक्ती इंद्रियांच्या पलीकडची आहे. समजा आपल्याला गुलाबजाम आवडतो, तर गुलाबजामवरती आपली इंद्रियांच्या दृष्टीनं भक्ती आहे. अशीच भक्ती आपण भगवंतावरती करायला जातो आणि फसतो. इथं सद्गुरू सावध करतात की भगवंतावर अशा प्रकारे भक्ती करता येत नाही. सगुणाचं नियोजन केलेलं आहे, पण ते निर्गुणाकडे जाण्यासाठी आहे. सगुण भक्तीमध्ये द्वैत निश्चित आहे, पण अद्वैत साधण्यासाठीच ते द्वैत आहे, हा बोध सद्गुरू देतात. गोष्टीची जर जाणीव असेल तर त्याचा परिणाम वेगळा होतो. आपण परक्याच्या लग्नात जातो, अक्षदा हवेमध्ये उडवतो, पण म्हणजे आपलं लग्न होतं का? प्रत्यक्षात ज्या व्यक्तीचं लग्न असतं त्याला त्या प्रसंगाचं निराळ्याच स्वरूपाचं गांभीर्य असतं. जर छतावरती जाऊन आपण पाहिलं तर सगळी माणसं एकसारखी दिसतील, पण प्रत्येकाच्या दृष्टीनं तो समारंभ वेगवेगळ्या स्वरूपानं गांभीर्याचा आहे. तशाच प्रकारे पूजन हे पूजनच, पण सद्गुरू जेव्हा खऱ्या देवाबद्दल उपदेश करतात त्यावेळी त्या पूजनातील गांभीर्य बदलतं. ज्या रामचंद्रांच्या मूर्तीची आपण पूजा करतोय त्या रामचंद्रांमुळंच ती पूजा आपल्याला करता येते हे सद्गुरूंमुळं शिष्याला कळतं. आपण अनेक वेळा तुकाराम महाराजांचा अभंग बघितला आहे. चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. आपल्याला रामाकडं पाहता येतं ते राम आहे म्हणून पाहता येतं. रामाचं नाव घेता येतं ते राम आत आहे म्हणून घेता येतं. त्याला फुलं वाहिली तर झाडामध्ये राम आहे म्हणून झाडाला फुले आलेली आहेत. आपल्यात तो आहे म्हणून ती फुले आपल्याला दिसली आहेत आणि ती भगवंताला व्हावीत असं वाटलेलं आहे. हे जेव्हा शिष्याला कळायला लागतं त्यावेळी त्याला सगुण भजन, साधना आणि भक्ती याची उकल व्हायला लागते.
शिष्यानं निश्चयाबद्दलचा प्रश्न केलाय, पण निश्चय ज्याचा करायचा ती गोष्ट माहीत असायला नको का? आता आज आपण दासबोध ऐकणार आहे तर अमुक अमुक मोबाईलवरती लावलं की दासबोधाचं निरूपण ऐकायला मिळेल याची माहिती आपल्याला आहे, म्हणून आज दासबोध ऐकायचा असा निश्चय आपण करू शकतो. पण असं पहा की दासबोध ऐकायचा आहे एवढाच फक्त विचार आला, पण त्याचा मार्ग माहीत नसेल तर निश्चय कसा घडेल? म्हणजे निश्चयासाठी मार्ग आवश्यक आहे आणि मार्गासाठी मुक्काम कळणं पण आवश्यक आहे आणि आपली वर्तमान स्थिती कळणं पण आवश्यक आहे. आपण समजा एखाद्या ठिकाणी जाणार असू तर आपण गुगल मॅप्सवरती पाहतो. आता नकाशावर आपण का पाहिलं? कारण जिकडे जायचं आहे तिकडे आपण नाही म्हणून पाहिलं. आपण एका विशिष्ट ठिकाणी आहे तिथे मुक्कामाचा अनुभव नाही म्हणूनही आपण पाहिलं. शिवाय आपला निर्णय पक्का आहे की मुक्कामाचं ठिकाण काय म्हणून आपण नकाशा पाहिला. या सर्व गोष्टी जर शिष्याच्या बाबत जुळून आल्या तर शिष्य निश्चय करेल. माझं स्वरूप काय, आत्ताची वर्तमानातील माझी परिस्थिती काय, माझा भाव काय, माझे समज गैरसमज काय, आणि मग जर ते खोटे असतील तर स्वरूपापर्यंत जाण्याचा मार्ग काय? या सर्व प्रश्नांची उकल सद्गुरू चरणांपाशी होते. म्हणून समर्थ म्हणतात की खऱ्या देवाला मुख्य देव तो कवण हे आधी जाणून घे. ते जाणून घ्यायचं म्हणजे शाब्दिकच जाणून घ्यायचं आहे शिष्यानं. अनुभवानं त्याला उशिरा कळेल, साधन मार्गावरती गेल्यानंतर कळेल. पण जर शाब्दिकच जाणून घेतलं नाही तर साधनेचा निश्चय होऊ शकत नाही. म्हणजे मुख्य देव तो कवण हे जाणण्याचा पहिला मार्ग म्हणजे सद्गुरुमुखातून श्रवण, तेही निश्चयपूर्वक श्रवण. मागच्याच समासात आपण पाहिलेलं आहे की त्या श्रवणासाठी सुद्धा सायास करावे लागतात, प्रयत्न करावे लागतात. आपण जिथं मनानं गुंतलेलो आहे, आपली जिथे आवड आहे ती आवड काढून श्रवणासाठी जाणीवपूर्वक वेळ द्यावा लागतो. ते श्रवण आतमध्ये साठवण्याचा अभ्यासही करावा लागतो. असं जर केलं तर सद्गुरू खऱ्या देवाबद्दल काय सांगतायत हे शाब्दिक का असेना पण खात्रीनं आपल्यामध्ये मुरेल. जसं श्री महाराजांची प्रवचनं नाम घेण्यासाठी प्रवृत्त करतात, श्री महाराजांचं किंवा भगवंताचं होण्यासाठी प्रवृत्त करतात, ती जर श्रवण केलीच नाहीत, कधी वाचलीच नाहीत तर त्या दिशेनं आपली पावलं पडणार कशी? म्हणून मुख्य देवाला जाणण्यासाठी सद्गुरुमुखातून श्रवण करून आपली अवस्था ओळखून घ्यावी आणि मग भक्ताच्या अवस्थेत शिरण्याचा अभ्यास साधकानं करावा.
आता आपल्या अवस्थेबद्दल जर आपल्या मनात गैरसमज असतील तर आपण मार्गावरती चालणार नाही. जसं समजा एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला येतच आहे, तर तो शिक्षकाला विचारायला कशाला जाईल? म्हणजे आधी आपण देहभावामध्ये आहोत हे समजलं पाहिजे. नाहीच समजलं तर तो परमार्थ मार्गावर नाहीच. पण जर समजत असेल तर त्या समजण्यामध्ये पण प्रामाणिकपणा पाहिजे. दंभ किंवा ढोंग उपयोगाचं नाही. वर्गात शिक्षक आल्यानंतर विद्यार्थी उभे राहतात, पण विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षकांबद्दल आदर आहे म्हणून ते उभे राहतात का सवय, नियम म्हणून उभे राहतात? सद्गुरू आपल्या जवळ आहेत, आसपास आहेत, त्यांच्याकडून आपल्याला श्रवण घडतंय असं आपण गृहीत धरूया. ते सांगतायत निरूपण आणि आपण त्यांच्या पायाशी बसून श्रवण करतोय, तर आपली देहबोली अगदी नम्रतेची असते. काय महाराज तुम्ही सांगताय, आमचे कान तृप्त होत आहेत, अशा पद्धतीचा भाव असतो. पण हाच भाव श्रवण संपल्यानंतर टिकतो का? सद्गुरूंना नमस्कार करून आपण घरी गेल्यानंतर आपल्या नापसंतीची गोष्ट जेव्हा घडते तेव्हाही तोच नम्रतेचा भाव असतो का? आपण झोपी जाताना, आपण संध्याकाळी एकटे असताना, दुपारच्या वेळी कामात असताना तोच भाव आपला असतो का? का आपण सद्गुरूंसमोर भावाचं ढोंग केलं? हे ज्याचं त्यानं पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्यामध्ये जर प्रामाणिकता नसेल तर आपण सद्गुरूंकडून जे श्रवण घडतं तेही प्रामाणिकपणे आपल्या आत घेणार नाही. बरोबर आहे, सुंदर आहे, तुम्ही खरंच सांगितलं असं आपण वरवर म्हणू आणि आपल्याला जे वर्तन करायचं तेच आपण करत राहू. अशानं आपल्याला भक्ताचं लक्षण कळणार नाही. भक्त कोण असतो याच्याबद्दल समर्थ स्पष्टच सांगतात, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे. म्हणजे काय, तर आपल्या स्वरूपाला जो प्राप्त झालेला आहे तोच खरा भक्त आहे. म्हणूनच निरूपणाच्या सुरुवातीला पाहिलं की आपण देहानं जे जे कर्म करतो ते भक्तीला पूरक आहे, ती खरी भक्ती नाही, हे शिष्यानं सद्गुरूंकडून समजून घ्यावं. खरा भक्त होण्यासाठी स्वरूपाकार व्हावं लागेल आणि स्वरूपाकार होण्यासाठी कोणतंही साधन, कोणतेही प्रयत्न करण्याची गरज असत नाही, कारण आपणच स्वरूप असतो हे सद्गुरूंकडून समजून घ्यावं लागेल. पण मग साधन का करावं लागतं? कारण आपणच आपल्यावरती लेप चढवून घेतलेले आहेत. अहंकाराचे, मीपणाचे, अभिमानाचे, बुद्धीतील तर्कांचे, समज गैरसमज यांचे लेप, हे लेप काढावे लागतात. त्यासाठी आपल्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून सद्गुरूंना शरण जावं लागतं.
ब्रह्मानंद महाराज जेव्हा ब्रह्मानंद नव्हते, अनंतशास्त्री होते, त्यावेळी ते श्री महाराजांना म्हणाले, माझी सर्व विद्या काढून घेतली म्हणून सांगा. श्री महाराज म्हणाले, काढून घेतली. आणि खरोखर ब्रह्मानंद तसे वागले, म्हणजे त्यांनी सर्व गोष्टींचा त्याग केला. ते वेदविद्या विभूषित होते, तर्कशास्त्रांमध्ये पारंगत होते, वादविवादासाठी जायचे, प्रवचनांसाठी पण जायचे. ते सगळं जाणं त्यांनी बंद केलं आणि म्हणाले, मी माझी जिव्हा नामाला विकलेली आहे. अहो, जिव्हेबद्दलचंच काय, अंगावरची सर्व वस्त्रेसुद्धा त्यांनी काढून टाकली आणि श्री महाराजांनी जे वस्त्र द्यावं तेच परिधान करावं असा आजन्म राहिले. आजन्मच नाही तर आजही त्यांच्या समाधीवरती जे वस्त्र येतं ते गोंदवल्यात वापरलेलं वस्त्र आलेलं असतं. नवीन वस्त्र आजही ब्रह्मानंद महाराजांच्या समाधीवर घातलं जात नाही. जे महाराजांकडून आलं ते त्यांनी परिधान केलं आणि आजही करत आहेत. इथंपर्यंत टोकाची निष्ठा, टोकाचं समर्पण, टोकाची शरणागती आणि टोकाचं गुरु आज्ञापालन हे परमार्थामध्ये जेव्हा घडतं तेव्हा खरा भक्त होतो. म्हणजे भक्त कोण, तर ब्रह्मानंद महाराज हे भक्त आहेत आणि कारण आहे सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज. हीच परमार्थाची रीत आहे. समर्थ म्हणतायत, हे सद्गुरूंकडून जाणून घ्यावं लागेल आणि खरं खरं शरण जाऊन आपल्यातील दोष टाकून द्यावे लागतील, तर आत्मस्वरूपाचा निश्चय घडेल. प्रश्न आहे ना, कोणता निश्चय करावा? तव श्रोता करी प्रश्न निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरोपावे. मग समर्थांनी मुळापासूनच सगळं सांगायला सुरुवात केली आहे. आधी ते म्हणाले की सचराचर ज्यानं निर्माण केलेलं त्याचा विचार करावा. त्याचा विचारही शिष्य केव्हा करेल? जेव्हा सद्गुरू सांगतील की सचराचर कोणी निर्मिलं. बरं, त्या चराचरामध्येच तू आहेस, तुझा देह, तुझं मन, तुझी बुद्धी ही त्याच चराचरामध्ये आहे. तेव्हा अधिष्ठाता खरा भगवंतच आहे हे सद्गुरू सांगतील. पदोपदी सद्गुरूंची आवश्यकता आहे आणि मग ते भक्ताबद्दल सांगतील. म्हणजे ज्यानं भक्त व्हायचा आहे आणि ज्याचा भक्त व्हायचा आहे हे सर्व मूलतः एकच आहे, पण तिथे द्वैत निर्माण झाला आहे. तर आता त्या द्वैताचा वापर करून अद्वैतामध्ये शिर, म्हणजेच यासाठी जे अनावश्यक आहे ते बाजूला टाकायला शिक, हे सद्गुरू सांगतील. समर्थांचं वाक्य पहा, मुख्य देव तो कवण भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी. म्हणजे काय करायचं आहे? सत्य असलेल्या स्वरूपाला धरायचं आहे. ते कुठून आणण्याची किंवा प्राप्त करण्याची गरज नाही, कारण ते आहेच. म्हणजे सत्याला धरण्यासाठी जे असत्य आहे त्याला टाकावं लागेल आणि असत्याला टाकण्यासाठी असत्याची ओळख करून घ्यावी लागेल, तरच भक्ताचं लक्षण कळेल आणि तरच खऱ्या देवाचंही लक्षण कळेल.
म्हणजे पहा, मुख्य देव जो आहे, खरा देव जो आहे तो देव, भक्त आणि सत्याला धरणं या तीनही गोष्टी मूलतः एकच आहेत. इथे अडचण केवळ असत्याची आहे, खोट्या देवाची आहे आणि अभक्तपणाची आहे. म्हणूनच प्रामाणिकपणे जर शिष्य सद्गुरूंना शरण गेला तर त्याच क्षणी त्याला प्राप्ती होईल. ते प्रामाणिकपण घडत नाही म्हणून त्याला त्याचा देह, मन, बुद्धी सद्गुरुचरणी झिजवावी लागते. जोपर्यंत सद्गुरू सेवेमध्ये त्याची झीज होत नाही तोपर्यंत ते ज्ञान खऱ्या अर्थानं आत प्रगट होत नाही. असं पहा, समजा एक डेरेदार वडाचं झाड आहे, सूर्य उगवलेला आहे, पण सूर्यकिरण झाडांच्या पानांमधून हळूच डोकावत आहेत. तशा प्रकारे आपलं स्वरूप आपल्या विकारांमधून डोकावत असतं. पानं बाजूला केली की स्वच्छ सूर्यप्रकाश दिसतो, पण समजा पानं बाजूला केली नाहीत तरीही झाडाच्या छायेत आपण हे नाकारू शकत नाही की सूर्य आहे. तसंच शिष्याचं आहे. शिष्याला भगवंताची जाणीव असत नाही असं नाही, भगवंत कोण हे माहीत असत नाही असं नाही, सगळं कळलेलं असतं. गरज आहे केवळ पानांना दूर करण्याची. ते करण्यासाठी त्याला स्वतःला झिजावं लागतं. ते झिजल्याशिवाय असं त्याला सांडता येणार नाही. नाहीतर कसं आहे, शाब्दिक परमार्थ एखाद्याला पटकन समजेल, बोलण्याची कला असेल तर बोलताही येईल, म्हणून त्याचा अभ्यास असेलच असं नाही. अहो, मनाला बाजूला केल्याशिवाय स्वरूपप्राप्ती नाही हे कळायला काय कठीण आहे. पण डोळे मिटल्यानंतर मन पुढे उभं राहतं, त्याचं काय करणार? त्या असत्याला बाजूला टाकायचा अभ्यासच करावा लागतो. जे जे प्रचितीला येतं ते सर्व असत्यामध्ये असतं, कारण त्याचं प्रचितीला येणंच द्वैत दाखवतं. मनामध्ये विचार आहेत, असत्य आहेत. का? कारण ते विचार आहेत हे लक्षात आलेलं आहे. समोर काहीतरी दृश्य दिसलं, समजा एखादी देवता दिसली, असत्य आहे. का? कारण ती दिसली याची जाणीव आहे म्हणून ते असत्य आहे. डोळे उघडे असताना आपल्याला दृश्य दिसतंय, असत्य आहे कारण त्याची जाणीव आहे. डोळे मिटल्यानंतर तेच दृश्य दिसेनासं होतं, डोळ्यांपुढे अंधार येतो, तोही असत्य आहे कारण त्याची जाणीव आहे. मग इथे सत्य काय? ज्या सत्यामुळं असत्य असत्य आहे हे कळतं, ते सत्य हे खरं सत्य आहे. एकदा एका शिष्यानं सद्गुरूंना विचारलं की महाराज, आत्मप्रकाश म्हणजे काय? सद्गुरू म्हणाले, तुझ्या डोळ्यांना आत्ता प्रकाश दिसतोय का? शिष्यानं सूर्याकडे पाहून म्हटलं, हो दिसतोय. हा प्रकाश ज्याच्या प्रकाशामुळे दिसतो तो आत्मप्रकाश आहे. आता डोळे बंद कर म्हणाले. शिष्यानं डोळे बंद केले. आता काय दिसतंय? शिष्य म्हणाला, अंधार दिसतोय. हा अंधार ज्या प्रकाशामुळं कळतो तो आत्मप्रकाश आहे.
इथे सत्याची आणि असत्याची ओळखण सद्गुरूंनी सांगितली आहे. समर्थांचं म्हणणं असं आहे की ती सद्गुरू मुखातून तुम्ही समजून घ्या तर सत्याचा, स्वरूपाचा, खऱ्या देवाचा, मुख्य देवाचा निश्चय करता येईल. ओळखच नसेल तर निश्चय करता येणार नाही. आता इथे गंमत अशी आहे की ओळख जरी झाली तरी प्रचिती असत नाही, तरीही शिष्याला निश्चय करावा लागतो आणि म्हणूनच इथे विश्वास शिष्याच्या कामी येतो. मी आत्मा आहे का? कारण सद्गुरूंनी सांगितलं. मी हा देह नाही का? कारण तेही सद्गुरूंनी सांगितलं. यालाच सद्गुरुवचन प्रमाण असणं म्हणतात. आता जर तर्कानं असं आपण मांडलं की हे प्रमाण का धरायचं, तर त्याच्यासाठी हा परमार्थ मार्ग नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात की ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य. याचाच अर्थ मुख्य देव कोण आहे, भक्त नेमका काय आहे आणि आपली वर्तमान स्थिती काय आहे, सत्य काय आहे आणि त्यासाठी असत्याचा त्याग करायचा आहे, हे समजण्यासाठी आधी सद्गुरूंवर विश्वास ठेवावा लागेल. विश्वास जर ठेवला तर आपण मार्गानं चालणार. कितीही आपण गुगल मॅप्स म्हटलं तरी पहा, तिथे ज्या रेषा दिसतात त्यांवरती आपण विश्वास ठेवतो म्हणूनच जाऊ शकतो. जर अविश्वास असेल तर आपण तिथेच थांबू. व्यवहारामध्ये जर असा अविश्वास क्षणाक्षणामध्ये शिरला तर अक्षरशः त्या व्यक्तीला मानसोपचार तज्ज्ञाला दाखवावं लागतं, योग्य डॉक्टरला दाखवून उपचार करून घ्यावे लागतात. कारण प्रत्येक क्षणी तो अविश्वास दाखवतो. तू बायको कशावरून बायको, मी कोण, तू म्हणतीस मी कोण, पण कशावरून मी, म्हणजे तो भ्रमिष्ट होतो. याचाच अर्थ असा की जर सर्वसामान्य व्यवहार जगण्यासाठी सुद्धा आपल्याला जर विश्वासाची कास धरावी लागत असेल तर परमार्थात ती अनन्यसाधारण गरजेची आहे. त्याशिवाय आपल्याला या भक्त अवस्थेची उकल होणार नाही. समर्थ म्हणतायत हे भक्ताचं लक्षण समजून घेऊन तिथे जाण्याचा अभ्यास मग करा. मग तो अभ्यास समर्थ सांगतात आपल्या देवास ओळखावे. आता हा आपला देव कोण आहे? जे या अलीकडच्या ओवीमध्ये समर्थ म्हणाले मुख्य देव तो कवण, तोच आपला देव आहे. म्हणजे काय, तर तेच आपण आहोत. मग मी कोण हे पाहावे. आता तेच आपण आहोत हे पाहणं म्हणजेच आपल्या देवाला ओळखणं आहे. म्हणजे समर्थांनी मार्ग सांगितला आहे. मार्ग कुणाकडून मिळतो त्या गोष्टीचाही उलगडा केलेला आहे, ती म्हणजे सद्गुरू. त्यांच्यावर विश्वास ठेवून तो मार्ग जाणून घेऊन त्याच्यावरती चाला असं ते आपल्याला सांगतायत. आपल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पाहावे. इथे पहा समर्थांनी मग शब्द घातला.
कारण मगाशी पाहिलं त्याप्रमाणे जर कळलंच नाही की कशाचा निश्चय करायचा, कळलंच नाही की मुख्य देव कोण, कळलंच नाही भक्ताचं लक्षण काय, आणि हे प्रामाणिकतेनं कबूलच केलं नाही की आपली आत्ता अभक्त दशा आहे, तर आपला देवाचा निश्चय, स्वरूपाचा निश्चय होणार नाही. आपल्या देवाचं ओळखावे, मग मी कोण हे पाहावे. संग त्यागून राहावे वस्तुरूप. संगाचा त्याग करून वस्तूशी तदाकार होऊन राहायचा आहे, वस्तुरूप होऊन राहायचं आहे. हा संपूर्ण साधनेचा विषय आहे. म्हणजे मांडी घालून साधनेला बसल्यानंतर काय करायचं आणि ती साधनेची बैठक झाल्यानंतर कसं जगायचं हे सर्व या ओवीमध्ये समर्थांनी सांगितले. आपण उजळणी पाहत असताना हा भाग विस्तृतपणे यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.